अतिशय अप्रतिम अशा प्रकारचा हा सिनेमा झालाय. एखादी रिअलिटी, एखादी सत्य घटना ही लोकांसमोर तशीच्या तशी आणणं एक अतिशय मला असं वाटतं कलात्मक अशा प्रकारचं काम आहे. आणि यातल्या बऱ्याचशा घटना या मला प्रत्यक्ष माहिती असल्यामुळे किंवा त्याचा काही अंशी मी साक्षीदार असल्यामुळे मला असं वाटतं की फार सुंदर त्याची मांडणी याच्यामध्ये करण्यात आलेली आहे आणि अतिशय योग्य ठिकाणी मला असं वाटतं की याचा शेवट झालेला आहे. या शेवटानंतर धर्मवीर 3 पाहण्याची उत्कंठा वाढलेली आहे.
शेवटची 30 सेकंद कशी वाटली सिनेमातली शेवटची 30 सेकंद?
त्यात म्हणतंय की 20 वर्ष थांबला, आणखी 20 दिवस थांबा, 20 दिवसांनी काय होणार?
<laughs> ते तुम्ही बघितलं ना 20 दिवसांनी काय झालं, ते आता चाललेलं आहे जे 20 दिवसांनी झालं.
तुम्ही
सर, धर्मवीर 1 नंतर सत्तांतर झालं, राज्यातलं राजकारण बघायला मिळालं, ते अगदी बदलून गेलं इतिहासाला. धर्मवीर 2 नंतर काय आम्हाला बघायला मिळालं?
धर्मवीर 2 नंतर महायुती 2.